मतदान करावं त्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी बूथ ठेवतो, ज्या बूथमध्ये सगळ्या लेडीजच ऑफिसर असतात, म्हणजे पी ओ म्हणजे तिन्ही जे पाचही ऑफिसर असतात त्या सगळ्या लेडीज असतात आणि इवन कॉन्स्टेबल जे असतात सुरक्षेसाठी ते पण लेडीजच ठेवतो आपण तिथे, की त्यांना.
हं, हं, हं. हं, हं, हं. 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 हं, हं.
कधी दाखवणार ते?
संध्याकाळी.
चॅनल कुठलं?
R N O.
R N.
हो, News agency.
शासनाने हा जो बनवलेला आहे हाचा उद्देश म्हणजे महिलांना प्रोत्साहन देण्याकरता, महिलांनी पुढे यावं, महिलांनी ते बूथ सांभाळावं आणि सगळ्या महिला आहेत या बूथ बूथमध्ये आणि अतिशय स्फूर्तीने आणि त्या अतिशय चांगल्या पद्धतीने हा बूथ सांभाळत आहेत. एवढं चांगलं वोटिंग होत आहेत, लोकंसुद्धा त्यांना त्याच्यामुळे लोकांना ते लोकांमध्ये एक चांगली भावना आलेली आहे की यार हे पिंक बूथ आहे, हे ते संकल्पना लोकांना खूप आवडली आहे की महिला एवढं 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 मोठं Election सारखं काम देखील ते किती चांगल्या पद्धतीने हँडल करतात सगळ्या लेडी असूनसुद्धा. ॲक्च्युली आजपासून नाही, कालपासूनसुद्धा ते म्हणजे मशीन आणण्यापासून सगळ्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलेल्या आहेत.
यापूर्वी ऐकलं होतं की pink toilet, pink room, pink वेगवेगळे प्रकार असतात, पण पिंक पोलिंग बूथ ही संकल्पना कशी वाटते?
नाही, खूप चांगली आहे संकल्पना. म्हणजे लोकांच्या मनातली भीती जावी की म्हणजे लोकांच्या मनात भीती आहे की Election मध्ये काम करणं थोडंसं कठीण असतं वगैरे, पण सगळ्या महिला इथे आहेत आणि अतिशय चांगल्या म स्फूर्तीने आणि सगळं ते काम करत आहेत आणि खूप चांगलं कोऑपरेशन आहे त्यांचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना हँडलसुद्धा करत आहेत तेवढ्या गर्दीमध्ये देखील. म्हणजे खूप चांगली संकल्पना आहे.
अवघे दोन ते तीन तास राहिलेले आहेत सात वाजण्याला, तर जे नऊ मतदार असतील किंवा महिला मतदार असतील जे मतदान करू इच्छितात त्यांना किंवा मतदानासाठी इथपर्यंत येण्यासाठी काही मतदानाला आव्हान कराल?
जास्तीत जास्त लोकांनी आता संध्याकाळची वेळ आहे तर जास्तीत जास्त लोकांनी यावं, मतदान करावं आणि आपला जो अधिकार आहे तो त्यांनी बजावावा, हेच आमचं आव्हान आहे सगळ्यांना.